Kalyan Khadakpada पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल करत आरोपीला अटक करून अवघ्या सहा तासात दोषारोपपत्र kalyan न्यायालयात सादर केलं. महिलेवरील अत्याचार रोखण्यासाठी पोलिसांनी ठोस पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता गुन्हा दाखल होताच आरोपीला तात्काळ शिक्षा मिळावी यासाठी लवकरात लवकर दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले जात आहेत. kalyan खडकपाडा परिसरात एका तरुणाने महिलेच्या घरात घुसून विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी महिलेने तक्रार नोंदवताच पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत आरोपी ओमकार निकाळजे याला बेड्या ठोकल्या. सकाळी अकरा वाजता हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर अवघ्या काही तासात या गुन्ह्यातले सबळ पुरावे गोळा करत संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास खडकपाडा पोलिसांनी kalyan न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं. महिला अत्याचारांच्या गुन्ह्यांना प्रतिबंध लागावा, या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ शिक्षा व्हावी यासाठी सर्वतोपरी कायदेशीर प्रयत्न पोलिसांकडून सुरू असल्याचे एसीपी कल्याणजी घेटे यांनी सांगितले.
Khadakpada police station kalyan पश्चिम येथे आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा नंबर आहे चारशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर प्रमाणे. आज सकाळी सकाळच्या सुमारास एक फिर्यादीने आमच्याकडे फिर्याद दिली की त्यांच्या घरामध्ये एका पुरुषाने प्रवेश करून त्यांच्याशी विनयभंग केलेला आहे. ती गुन्हा आम्ही दाखल करून त त्वरित आमच्या तपास अधिकारी आहे खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला आणि तिथे अमित पवार नावाचे पी एस आय आहे आमचे, त्यांनी या गुन्ह्याचा तपास लवकरात लवकर करून एक सात तासाच्या आत पुरावे आरोपीविरुद्ध प्राप्त करून मान्य न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलेले आहे. या आमचा मूळ उद्देश असाच आहे की अशा स्वरूपाचे जे काही गुन्हे दाखल होतात त्या ल लवकरात लवकर न्यायालयात दाखल करून त्या आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे तो आणि त्या अशा पुढे होणाऱ्या घटनेला आळा बसला पाहिजे, हा त्याचा मूळ उद्देश आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.